So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि चाललो आता कॉलेजला. तर चला, पप्पाला पप्पा नाक्यावरून सोडता म्हणा. तर चला जाऊ आता कॉलेजला. गाईज, आता कॉलेजला आलो, फक्त पंधरा ते वीस मिनिटं असलो, सुटला लगेच कॉलेज.
हा चालेल.
फायदा काही नाही येऊन. हे आमची गँग बघा.
गँग बघा गाईस इथे.
हे गाईज, एक मागे येते.
फक्त गँगला बसायला जागा नव्हती.
आज अजून एक जण आहे, तो आता कुठं कसं विचार आले.
तो तिकीट नको, तिकीट त्याला.
टपावर बसून लागलं वाटतं. बघू आता प्लॅन झाले फिरायला जायचा कुठं. जो येईल तो येईल, नाही येईल तो घरी जाईल.
इथं सोडू काय भावानं? इथून सरळ सरळ आहे, इथून सरळ सरळ आहे.
बाकी हे सगळं आपला मित्र आहे गाईज. एकाचं पण नाव माहित नाही म्हणा. गाईज, आता जाऊ कुठे फिरायचं आहे.
जाय उतरा.
सो गाईज, आता
कॉलेज चालू.
ए जत- ए जतीन, ते हे, अरे ऐक ना, तू
खा खाली केली गँग, थोडी खाली केली आणि आता
दोन लोक उतरून गेले गाईस.
हे ब्लूटूथ डिस्कनेक्ट कर, गाणं लाव तुझा, तू डिस्कनेक्ट कर.
हो चपरी गाणी नको लावू ना चपरी.
तुझ्या डायरेक्ट हे बंद कर ना, तुझ्यावरून ब्लूटूथ बंद कर ना वेड्या.
मला डिलीट कर का डिलीट.
हे वेड्या वेड.
गाईज, काय म्हणतो, हा पोरा जराशी खाली केली गाडींच्या, अख्खी फुल भरलेली.
दोन लोक उतरून गेले गाईस
आणि आता थोडासा प्लॅन चेंज झाले, चालल्या हो लोणावळ्याला.
लोणावळा.
बघता कसा काय वातावरण आहे. चला लोणावळ्याला फिरू आज, let's go. चाललेलो लोणावळ्याला. अचानक म्हणजे भयानक म्हणजे बॅनर दिसला एक, तर त्या बॅनरच्या इथं आलो. बोर्ड होता, म्हणजे ते बोर्ड काय लिहिलेलं माहिती आहे का? नधाल. तर काही जाता इथं आलो नधालला. हे अरे पोर आहेत आणि वाव, बरेच दिवसांशी महिन्यांशी आले मंदारला. स्टार्टिंगला आलो, स्टार्टिंगला एकदम वर्षांशी आलो, एकदम स्टार्टिंगला आवाज. आता खूप छानसं असं दर्शन घेतो. खरं असतो मी नालायक पोरा. एक व्हिडिओ काढला, यो मध्ये नंतर का यो मध्ये येतं पाच म्हणजे तुम्ही काय सगळ्या एक एक मध्ये नेल की आता.
बघ, देवदर्शनाला आलोय. सिनेमॅटिक घे ना, सिनेमॅटिक घे. मी तुला काय बोललो?
जय. दर्शन झालेलं आता. आणि काय बघता पार्थ?
अरे रे, वाचतोय.
असतोय.
क्वालिटी आहे रे, क्वालिटी आहे.
बाई बस का, म्हणून तुम्हाला आणले इकडं.
इकडं नाही रे, इथे.
इकडं इथं ना इकडं. तो काही आता
यशा उभा राहा.
उभा राव, राहिलो उभा. डन गाईज, मला वाटलं असं या रागा असेल.
पडला असता.
गाईज आता इथं वरती
लोणावळा हा खंडाळा खालचा खोपोली आहे. पुढं वरती पुढं वाजलेलं वाजलेला अजून भारी असतं वातावरण. यश पावसाचा ब्लॉग.
आणि आपली पोरा
हाय गाईज.
फोटोशूट चालतंय इथं आणि मस्त आवाज उठले. इथं घाटावर थांबल्या, काहीतरी खाता वाटायचा.
हाय म्हणजे इथं उभा.
गाईज आता या मामांकडे आल्यावर खायला हा, काय म्हणता? मॅगी मॅगी. मामा किती वाजता सकाळचे? किती?
दहाला.
दहा. आणि रात जाता किती वाजता?
सात वाजता.
सात वाजता. काहीच मस्त आहे की मॅगी प्लस हा व्ह्यू आणि ही पोरा ही ही पोरा.
कॉन नाही, कॉन या तोपर्यंत टाइम
काहीच मजा करतो थोडीशी आता.
हा
काहीच आता खंडाच्या घाटा होतो, मॅगी खाली, मग खाल्लं मस्त की आणि चाललो आता लोणावळ्याला. बघू तिकडं मजा करू थोडीशी, थोडी नाराज करू.
मॅगी खाल्ली, मॅगी मॅगी खाल्ली, मॅगी मस्त वाटली.
तर काहीच आता हा नजारा पहा, नजारा. आणि या साईडला
नजारा पाहिला. हा एक नंबर.
सो काहीच आता इथं सनसेट पॉईंट सनसेट पॉईंटवर थांबल्या. भजी खाता, गरम गरम भजी आणि चहा चांगले आहे.
काय नाही, आता आम्ही जाऊ शकतो.
इथं बसलो, इथं पाऊस पडतोय.
पाऊस पडायला लागला काय?
हो पाऊस पडतो ना आतमध्ये शेडमध्ये.
नाही ना, नाही ना, तुम्ही घाणगिरी बघ करतो.
किती घाण पडत आहे.
अरे कॉलेज अजून सुरू नाही झाले ग.
काहीच मगाशी थांबलो इथं, जेवलो बिवलो आणि आता आलो बाई घरी. आणा सगळ्या घरी जेवण आलो. अं, चला रे सर्वेश चल. माझी अक्षर कुठं पॉवर बँक असेल बघ. चलो बाय बाय.
मी थकलो रे, ते रस्ता अवघड आहे इथे इकडचं यायचं इथपर्यंत.
काय कशाचा रस्ता असा आहे का? लाव डिक्की लाव,
इथून जायचं कसं?
तसंच डिक्की लाव ना. सो गाईज थांबा जरा. सो गाईज मगाशी आलो तिकडून, जरा टाइमपास करत होतो, खायला आलं ना, खायला खाला खाला तो चॉकलेटच्या नल्ल्या.
ब्लॉक
आणि आता इथं बसलो गाईज सगळी.
आता फिनिश केलं.
योगाचं बसले.
आणि बाबा फिरायला इकडे तिकडे जायचं.
आणि आणि गाईज पप्पा बाहेर बसले आणि टी व्ही बघतात.
सहा.
तो गाईज हा हा डे टू आहे. ब्लॉग एंड करता येतो, दुसरा काहीच नाही, फक्त ब्लॉग एंड करा. काल ब्लॉग एंड नव्हता केला म्हणून आज ब्लॉग एंड करता, कारण की आजचा ब्लॉग स्टार्ट करायला लागेल भाई. स्टार्ट केली म्हणजे तर कालचा ब्लॉग आज एंड करतो ना, आजचा ब्लॉग स्टार्ट केले तर कालच्या ब्लॉगला करूया आज एंड. कसा वाटला कालचा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ सकाळ, बाय बाय.